नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. महादेवी हत्तीण परत येणार का? लोकांनी आंदोलन केले, सरकार पुढे झुकले आणि आता कोर्टात एक मोठी तयारी सुरू आहे. पाहूया सगळं प्रकरण सुरुवातीपासून शेवटपर्यंत. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठ इथे गेली 34 वर्ष एक हत्तीण राहत होती. नाव तिचं माधुरी, पण लोकांनी तिला प्रेमानं नाव दिलं महादेवी. ही हत्तीण म्हणजे इथल्या लोकांचा जीव, जसं एखादं घरातलं माणूस असतं तसंच. पण मग काय झालं? एक दिवस अचानक सुप्रीम कोर्टानं आदेश दिला, महादेवीला जंगलात हलवा, कारण हत्ती ही जंगली प्रजाती आहे. बस, इथूनच लोकांचा संताप सुरू झाला. लोक रस्त्यावर उतरले, मोर्चे निघाले, नेटवर्क बंद, पेट्रोलवर बहिष्कार, सगळं थांबलं. पण एकच मागणी होती, महादेवी परत द्या. हे बघून सरकारसुद्धा थोडं हललं. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली एक मोठी बैठक झाली. सगळे नेते तिथे होते. अजित पवार, चंद्रकांत पाटील, राजू शेट्टी, सगळेच. सरकार आणि मठ एकत्र येऊन कोर्टात पुन्हा याचिका दाखल करणार, हा निर्णय घेण्यात आला. आणखी काय, महादेवीसाठी डॉक्टरांची टीम तयार झाली. खास रेस्क्यू सेंटर बनले. चांगली देखभाल आणि आहाराची व्यवस्था केली गेली. लोकांचा आवाज खऱ्या अर्थानं सरकारने ऐकला. पण हे सगळं इतकं सोपं नव्हतं. ज्यांनी आंदोलनात भाग घेतला त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. पण आता त्या केसेस मागे घ्यायची चर्चा आहे. कारण ही गोष्ट हत्तीणीची नाही, ही आहे लोकांच्या भावना, प्रेम आणि आत्म्याची. धैर्यशील माने म्हणाले, जनभावना सरकारनं समजून घेतली आणि आता आम्ही लोकांच्या पाठीशी आहोत. महादेवी म्हणजे हत्तीण आहे, पण तिला लोकांनी देवी मानलंय. ती धार्मिक श्रद्धेचं आणि एकतेचं प्रतीक झाली. आता सुप्रीम कोर्ट काय निर्णय देणार हे पाहावं लागेल, पण लोकांचं प्रेम जिंकलं हे नक्की.
तुमचं काय मत आहे? महादेवीला परत आणायला हवं का? लोकांनी जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की सांगा. महादेवी आमची आहे. हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.